साहित्य परिषदेचे सदस्य, पलूसच्या लाडका साहेब महाविद्यालयाचे ज्येष्ठ प्राध्यापक मराठीचे प्राध्यापक डॉक्टर संपतराव पार्लेकर सर यांच्या कहाणी एका सोंगाड्याची, आपल्या परिसरातील जवळच्या बोरगाव या गावचे गुलाबराव बोरगावकर या तमाशामध्ये सोंगाड्या आणि विनोद सम्राट म्हणून जे काम करत होते, त्यांचं हे चरित्रात्मक पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. या पुस्तकावर आजच्या या वाचन कट्टा उपक्रमांतर्गत या ठिकाणी आज परिसंवाद आयोजित केला आहे. या परिसंवादाचे आजचे प्रमुख वक्ते समीक्षक प्राध्यापक राजा महाजन सर हे आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी प्रथम या ठिकाणी स्वागत करतो. त्याच पद्धतीनं आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सत्यविजय सहकारी बँकेचे चेअरमन आपले ज्येष्ठ मार्गदर्शक बाळासाहेब पवार बापू हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही या ठिकाणी स्वागत करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष पलूस सहकारी बँकेचे चेअरमन आपले मार्गदर्शक वैभवराव पुजारी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमाला आवर्जून वेल्ह्याचे काही मंडळी येणार आहेत. वसंतराव जगताप अण्णा तिथल्या साईकृपा ग्रामीण पतसंस्थेचे अध्यक्ष आहेत आणि ते त्या ठिकाणी पतसंस्थेच्या आणि तिथल्या सामाजिक संस्थांच्या वतीनं या ठिकाणी तमाशा महोत्सव दरवर्षी वेल्ह्याला भरवतात. आवर्जून त्यांना सरांनी बोलवलं आणि सरांच्या प्रेमापोटी ते यायला लागले, त्यांचे सहकारी, त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पुजारी आप्पा यांचे या ठिकाणी स्वागत करतो. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पलूसच्या प्रमुख मार्गदर्शिका, स्वामी विवेकानंद विचार मंचच्या सदस्या, ज्येष्ठ साहित्यिका वासंतीताई मेरू यांचे या ठिकाणी स्वागत करतो. आज या ठिकाणी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे पलूसचे आपले ज्येष्ठ मार्गदर्शक.
तर नाना येत आहेत, ससाळ नाना आमचे सगळ्यात ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत ते. आमच्या नेहमी राजकीय मिटिंग सांगते, चांगलं काय ते करा, चांगलं काय ते करा. आम्ही एकदा दादांच्या इथे एकदा म्हणजे दासबोध वाचला आणि आपला इथे खंड असताना म्हणजे आम्ही मनाचे श्लोक दोनशे पाच आहेत त्याच्यावर चिंतन केलं नाना आपण, म्हणजे ह्याला ह्या सगळ्या चळवळीला खंड पडू नये म्हणून. वास्तविक सांगायचा असा भाग आहे की पार्लेकर सरांसारखा लोकाभिमुख असणारा केवळ नुसता असं म्हणजे लिहिणारा लेखक आहे असा विषय नाही, अनेक जबाबदारी त्यांनी पार पाडले. त्याचबरोबर तुम्ही बघा म्हणजे त्यांनी प्रवचनही केले. आज राजा माळगे सर आहेत पाहुणे, त्यांचं आम्ही गेली कित्येक वर्ष गाथा पारायणला, ज्ञानेश्वर पारायणला प्रवचन ऐकले आणि आजही त्यांचं बऱ्यापैकी आम्ही वाळवा शिक्षण संस्थेत वगैरे तुमचं ज्या ज्या काही बातम्या असतात आम्ही बघत असतोय. तर इथं नाळ जुळल्या सगळ्यांच्या आपल्या या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या आज रवी राजमाने वगैरे किंवा सुभाष कवडे साहेब म्हणजे जे आज आलेले नाहीत साहित्यिक, जे नामांकित आहेत, त्या सगळ्यांचं इथं आपल्या इथं एक चर्चा किंवा हे सगळ्या गोष्टी होते. आणि या पुढे आपण सगळ्यांनी यासाठी झटूया, आपला आपणच म्हणजे आपल्या आपली कृपा करूया. भगवान नित्यानंद म्हणते म्हणजे आपको द्यावो आपको पूजा आपको वंदो, त्यातला हा जो प्रयत्न आहे पार्लेकर सरांचा. आज संजयराव गणेशकर पण आमच्या ग्रामविकास मंडळ अध्यक्ष आले, खरं तर ते ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांचा तरुण भारतपासून पुढारी अनेक ह्या म्हणजे ह्या सगळ्या चळवळीत पण मोठा सहभाग आहे. खरं तर आपण सगळ्यांनी आळस करायला नको, ही आपल्यासाठी आहे, त्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी आहेत. चंदू काका हे आज आमचं म्हणजे सगळा व्यवसाय बाजूला ठेवून आले, खरं तर ते बापूंच्या प्रेमापोटी आले. नाही नाही रिअल आहे बापू बरं का. तुम्ही जरी वेगळ्या मोमेंटमध्ये त्यांना जरी भेटला असेल म्हणजे पाण्या पोहण्याच्या तुमच्या ह्या उपक्रमात, तरी आम्ही अठ्ठ्याण्णव साली उपोषणाला बसलो सगळे आम्ही चौदा पंधरा जण, तेव्हापासून काकांना आमची मैत्री आहे. आणि तुमच्या सगळ्या उपक्रमाची आमचा सुरेश माळे सुद्धा तुमचा संचालक होता, बऱ्याच गोष्टी आमचं जरा थोडं चिंतन असतंय सगळे काही गोष्टी. तर आपण सगळ्यांनी म्हणजे आता कुंडल सुद्धा सगळी मंडळी आमच्या बरोबर आम्ही सगळे एकत्र काम करतोय. पूर्वी म्हणजे असं वारं होतं की कुंडल पलूस जरा वेगळं होतं, म्हणजे कुंडलची कारण क्रांती वेगळी आहे आणि पलसाची क्रांती वेगळी आहे. इथले स्वातंत्र्य सैनिक पेन्शन नाकारणारे आहेत, लक्षात घ्या. म्हणजे ह्याचा अर्थ काय मी नावं ठेवतो असा विषय नाही, पण लौकिका सुद्धा अग्रेसर असणं
इथले सांगितलं, तिथले कसले आहेत ते सांग.
नाही जबरदस्त आहे. नाही वास्तव सांगतो आता हे काय बरं का, सगळे धुरीण मंडळी आहेत, म्हणजे आम्हाला पूजनीय आहे तुम्ही सगळे. का तर एक सहकाराच्या आज पश्चिम महाराष्ट्रात एक नाव लौकिक असणारी पलूस सहकारी बँक आणि सप्तशृंगी सहकारी बँक या बँकेचे चेअरमन येत आहेत. पण बापू म्हणजे कुंडलमध्ये ज्ञानेश्वरी पारायणाचे अध्यक्ष आहेत आणि मी कुंडलमध्ये पाच वर्ष बापू काम केले शाखेत. पण तुम्ही आज अडीचशे महिला वाचाय होत्या आणि आम्ही आता साहेबांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम ठेवला होता वसंत गडकरांचा, तर तुम्ही तो सहज पारायण म्हणून ठेवला होता. म्हणजे तुमची श्रीमंती, तुमच्या लोकांची श्रीमंती आणि तुमचं सगळं गटतट ठेवून बाजूला एकत्र येणं, खरं तर आता आम्ही सुद्धा पाटील साहेब सगळे आपण करायला लागलो ही सगळ्या गोष्टी. आणि खरं तर आमच्या ताई सुद्धा भारत म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या महिला अध्यक्ष आहेत, म्हणजे वैभव सरांना काही लोकांच्याकडे तक्रार.
संपन्न होतो. आणि संस्था असा एक ऋणानुबंध त्यामध्ये त्यांनी खूप मोठा जपलेला आहे.